नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत एक सोबत सहा ब्लाऊजची कटिंग आणि फोर टक्समध्ये आहे आणि कस्टमरची chest आहे छत्तीस. तर छत्तीस साईजमध्ये आपण एक सोबत सहा blouse cutting कसे करायचे तुम्हाला मी दाखवते. जे नवीन आहेत त्यांनी एक सोबत सहा ब्लाऊजची कटिंग करू नका किंवा चार पाच ब्लाऊजची पण करू नका. एक जर चुकला तर त्याच्या मागं बाकीचे पण चुकू शकते. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेस आपण एक सोबत जास्त ब्लाऊज कट करतो तर त्यावेळेला पहिली अगोदर इस्त्री करून घ्या. ज्यावेळेस आपण प्रेस करतो तर त्यावेळेला अजिबात प्रॉब्लेम काही येत नाही, एकदम सविस्तर आपला ब्लाऊज होऊन जातो. सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. उंची आपण टाकली पंधरा इंच, ब्लाऊज शिवून होणार चौदा इंचाचा. तुम्ही उंची याच्यामध्ये कमी जास्त करू शकता, असं काही नाही का जे मी उंची टाकली तेच घ्या. तर तुम्ही तेरा चौदा पंधरापर्यंत उंची घेऊ शकता. हाईटनुसार उंची घेतल्या जाते. शोल्डर घेतले साडेपाच इंच, तसंच आपण मोंड्यासाठी पण साडेपाचच घेतले. आता आपण बघूयात, chest आहे छत्तीस, त्याचा नऊ सॉरी चौथा भाग येतो नऊ इंच. नऊ इंचामध्ये तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन ठेवा. अर्धा इंच आपल्याला पाठीमागं यायचं आहे. नंतर आपण ही लाईन खाली क्रॉस करायची. आता मी तुम्हाला सांगते, आपल्याला ज्यावेळेस आकार देतो त्यावेळेस कशा पद्धतीने द्यायचा आहे. हे जे माप आलं साडेतीन इंच जवळजवळ, तेच माप आपल्याला वरती पण घ्यायचं आहे. म्हणजे आपण ही लाईन धरली, त्याच्यानंतर आपल्याला दीड इंचावर एक मार्किंग करायची आणि एक इंचावर एक मार्किंग करायची. आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. गर्दी असल्याच्या नंतर अशा पद्धतीनेच माझी कटिंग असते. आता एकाच कस्टमरचे सहा ब्लाऊज आहे आणि त्याच्यामध्ये गळा सेम, बाही सेम, सगळ्या गोष्टी सेम असल्यामुळं सहा ब्लाऊज कट करायला काहीच अडचण येत नाही, एकदम इझीमध्ये होऊन जातं. गळा आपण दोन इंच घेऊ, कस्टमरला गळा छोटा लागतोय तर तुम्ही दोन ते अडीचपर्यंत घेऊ शकतात. दोन इंच गळा घेतलाय, पाठीमागचा गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. आता जेवढा कस्टमरचा आहे त्यानुसार आपण गळा घेऊ. आता कस्टमरचा गळा आहे नऊ इंचाचा, तर आपण साडेनऊवर एक मार्किंग करू. आता वरती दोन इंच घेतले तर आपण खाली अडीच इंच घेऊ. गोल आकार येण्यासाठी थोडासा व्यवस्थित वाटून जातो आणि नंतर याला आकार येतो. आता हे माप किती बसतंय हे लक्षात घ्या, अकरा इंच बसतंय, तर खाली तुम्ही साडे दहा जरी घेतलं तरी चालते. आणि दीड इंच आपली कमरेची मार्किंग झाली, जी आपली शिलाई मार्जिन झाली.
आता कटिंग करताना तुम्हाला जर वाटतंय हे मागं पुढं होऊ शकतंय किंवा होऊ पण शकन, कात्रीचा वापर म्हणजे कातर आपली चांगली पाहिजे. ज्यावेळेस आपण एक सोबत ब्लाऊजची कटिंग करतो त्यावेळेला कातर अजिबात चिमटा धरणारी नको आहे. सगळे अगोदर आपण पीस एकदम व्यवस्थित करून घेतले. आता बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो, शोल्डरला उतरतो ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो, तर अशा वेळेला इथं आपण उतार देऊ शकतो, कारण गळ्याकडून आपला ब्लाऊज उतरत असेल तर. कटिंग करताना मी अगोदर जसं आखून घेतले त्यानुसार कटिंग करते आणि हा उतार मी शिवताना ज्यावेळेस आपण गळा जोडतो त्यावेळेस देते. आता ज्यावेळेस आपण जास्त ब्लाऊज कट करतो त्यावेळेस आपली कातर चांगली पाहिजे. आता हे नवीन असल्यामुळं सहा ब्लाऊज एक सोबत कटिंग होतात, पाहू शकतात. सहा ब्लाऊजची आपण एक सोबत कटिंग केली. परत एकदा दाखवते, एक दोन तीन चार पाच पाच आणि सहा. आता याच्यातला आपण एक भाग काढून घ्यायचा आहे का आपल्याला फ्रंट भाग पण कट करायचा आहे. आता ज्याच्यावर आपण मार्किंग केली तो आपण बाजूला करू आणि याला प-, परत एकदा पिन लावून ठेवू, म्हणजे याची हालचाल होणार नाही. आता हे जसं आहे त्याच पद्धतीने आपण याला पलटी करायचे, पाहू शकतात. आणि नंतर आपण याला जिथं आपल्याला व्यवस्थित वाटतं त्यानुसार आपण ठेवून घेऊ. तर परत एकदा ही जी लाईन आहे कड आपल्याला हे पूर्ण काढून टाकायची. तर मग ह्या लाईननुसार आपण एक लाईन आखून घेऊ, म्हणजे आपल्याला लक्षात येईल आपल्याला कुठपासून कट करायचे, कारण ही सगळी कड एकसारखी आली नाही, मागं पुढं झालंय थोडंसं. तर मग ही आपण पूर्ण काढून टाकू. कधी पण एक सोबत जर जास्त ब्लाऊज कट करतात तर त्यावेळेला खालचे लेअर पण बरोबर आहेत का नाही ही गोष्ट लक्षात घ्या. आता थोडंसं मला वाटतंय खाली घ्यावं अजून, तर मग मी खालीच घेतले थोडंसं. तर आपण थोडंसं प्रेस करू, म्हणजे आपल्याला जी मार्जिंग मार्किंग आहे ती व्यवस्थित येऊन जाईल. आणि जे आपली शिलाई मार्जिंग आहे आता आपण त्याच्यावर एक लाईन आखून घेऊ. एकदम सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. आता आपल्याला थोडंसं लक्षात येते तर आपण फ्रंट भागाला आकार देऊन घेऊ. आता आपला हा पॉइंट आहे, तर आपण दोन इंच ह्या लाईनपासून घ्यायचं आहे आपल्याला दोन इंच गळ्यासाठी. फ्रंटचा गळा घ्यायचा आहे आपल्याला सात इंचाचा.
पाहू शकतात. आणि नंतर आपण याला गोल आकार देऊन घेऊ. आता याच्यामध्ये आपल्याला टक्स पॉईंट कसा घ्यायचा मी तुम्हाला दाखवते. छत्तीस chest आहे, साडेतीन इंचाचा एक पॉईंट द्या. सॉरी, अगोदर आपण बेल्ट काढून घेऊ. अडीच इंच मी इकडच्या बाजूने घेतले, ज्या साईडने आपण हुक लावतोय, आणि कमरेकडून आपण दोन इंच घेतले, किंवा तुम्ही इकडं अडीच आणि इकडची बाजू तीन पण घेऊ शकतात. आता कस्टमरला बेल्ट जास्त नको आहे मोठा, तर मग ही बाजू मी अडीच दोन टाकली आणि इकडचे मी अडीच टाकली. आता याच्यामध्ये पण अजून वाढल्या जाईल ते कसं, आपल्याला अर्धा ते पाऊण इंच खालच्या बाजूने जास्त घ्यायचं आहे. कंपल्सरी जास्त घ्या, नाहीतर मग उंची कमी पडून जाईल. आता हे झालं आपलं क्रॉस पट्टी एकदम परफेक्ट. आता इथं आपल्याला यायचं आहे तर आपण साडेतीन ते पावणे चार इंचावर एक मार्किंग करायची. वरून यायचं आहे आपल्याला टक्स पॉईंटसाठी किती, साडे दहा इंचावर. शिवून हा दहा इंचाचा होऊन जाईल. एक इंच आपण इथं वरती आलोय. कधी पण हा टक्स तुम्ही एक इंच, दीड इंच, दोन इंचाचा घेऊ शकता. हा तुम्ही टक्स चेस्टनुसार घ्यायचा आहे. जशी हेवी chest असेल तेवढं तुम्ही टक्स जरी मोठा घेतला तरी काही हरकत नाही. हा झाला आपला एक इंच इथपासून वरती टक्स. आता त्याच्या शेजारी आपल्याला जर घ्यायचा ठरला, आपण काय करणार, दोन इंचावर पण एक घ्यायचा आहे. तिरका आपल्याला दोन इंचावर घ्यायचा आहे आणि जो फ्रंट आहे तो आपल्याला अडीच इंचावर घ्यायचा आहे. आता आपण याची मार्किंग करून घेऊ. ज्यावेळेस हा थोडासा तिरका येतो त्यावेळेस याची फिटिंग खूप सुंदर येऊन जाते, म्हणजे आपल्याला पुढून चपटा अजिबात बसत नाही. आणि हा एकदम सरळ सरळ घ्या किंवा थोडासा तिरका घ्या, तरी पण याची फिटिंग एकदम परफेक्ट येऊन जाते. अर्धा इंच एवढा तरी टक्स आला पाहिजे ज्यावेळेस आपण जॉईन करतो, बघू शकतात. आता तुम्हाला जर काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा. पण आपण एक सोबत कातर जर व्यवस्थित असेल तर आपलं काम भरपूर उरकतं. गर्दीच्या वेळेला आपण अशा पद्धतीनेच कटिंग करायची. आता मी याच्यामध्ये सुई घ्या एकदम पातळमध्ये किंवा मग टाचन पिन जरी घेतली तरी चालते. हालचाल होऊ नये म्हणून मग आपण याला व्यवस्थित करू, कारण क्रॉस पट्टी ही आपली बाजूला होईल. तर आपण क्रॉस पट्टीमध्ये एक पिन लावली आणि इकडे एक पिन लावली. आता एकदम व्यवस्थित आपली कटिंग होईल, का अजिबात याची हालचाल काहीच होणार नाही.
पाहू शकतात किती इझीमध्ये आपण कटिंग केली. साईज कोणती पण असू द्या, लहान असू द्या किंवा मोठी असू द्या, गर्दीच्या वेळेला मी अशा पद्धतीनेच माझी कटिंग असते. आता जे दिवाळीच्या अगोदरचे कामं आहेत ते पूर्ण आपल्याला कव्हर करायचे आहेत, तर मग आता कंटाळा करून जमणार नाही, एक सोबत आपल्याला जास्त कामं करायचे आहेत. त्याच्यामुळं मग आता आपण जुने जे कामं आहेत ते आपण सगळे उरकणार. फक्त आपण एक सोबत बाही कटिंग करू नाही शकत, कारण प्रॉब्लेम का होईल आता याची याच्यापेक्षा ती लेअर जास्त पडेल, कारण बाहीला डबल आपल्याला घ्यावं लागते घडी. आता हे पाहू शकता, एक तर तुम्ही एवढी मार्जिन ठेवू पण शकता, ज्यावेळेस आपल्याला हुक पट्टी बसवायची, बटन पट्टी बसवायची त्यावेळेस तुम्ही एवढे ठेवू शकतात, किंवा हे कट जरी केलं तरी फिटिंग व्यवस्थित बसून जाते. आता हे पॉईंट आपले लक्षात आले पाहिजे का आपल्याला टक्स कुठून घ्यायचा आहे. मग आपण अशा पद्धतीने जरी थोडंसं टच केलं तरी चालतंय. आणि आपण इकडं पण करूया थोडासा, कातर व्यवस्थित आहे मग काही अडचण येत नाही. आणि हा पण पॉईंट आपण कट करू थोडासा, बघू शकतात. म्हणजे आपल्याला आता वरच्या ब्लाऊजला मार्किंग झाली, पण आतमधले जे आहेत त्याला मार्किंग नाही. तर मग अशा पद्धतीने जरी तुम्ही टच केलं थोडंसं तरी चालते, फक्त टच देताना व्यवस्थित द्या, आतमध्ये जास्त यायला नको. तर याची कटिंग एकदम सविस्तर झाली, तर पाहू शकतात आपण खूप सुंदर पद्धतीने याची कटिंग झाली. आता आपल्याला बाही कटिंग कशी करायची तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते काय करणार आपण. मग आता ती पण कमी वेळातच होणार बाही कटिंग. साडेआठ हे माप आलंय पूर्ण, तर हे मी आहे तसंच बाजूला ठेवते. साडेआठ माप आले. आता याच्यामध्ये भरपूर कपडा पुरणार याच्यातून, तर मग आपण जॉईंट न देता अशी घडी घातली. अगोदर मला चेक करायचं आहे कस्टमरची बाही कितीची आहे, कस्टमरनी ब्लाऊज दिलेला. आता जेवढी बाही असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करावंच लागतं. कस्टमरची बाही आहे सहा इंच, आता इथं आपल्याला सात इंच तरी घ्यावं लागेल, साडेसहा बसतंय. बघूयात आपण.
जवळजवळ थोडंसं एक्स्ट्रा जरी असलं तर काही हरकत नाही. साडेसात घेतले, आपल्याला आकार द्यायला बरोबर होऊन जाईल. आपण एकदा ट्राय करून बघू, याच्यावर मापं टाकून बघू. आता चार लेअरमध्ये आपली घडी झाली. सहा इंच बाही आहे तर आपण सात इंच मार्किंग करू. आणि साडेआठची घडी बसली तर साडेआठवर एक पॉईंट आणि दीड इंचावर एक पॉईंट. आता जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ पण जाऊन बघा, कारण खूप सविस्तर त्याच्यामध्ये पण माहिती दिलेली आहे. आता इथं पण आपण एक सात इंचावर एक पॉईंट देऊ, म्हणजे आपल्याला हा पॉईंट आपण सरळ घेऊ, लक्षात येऊन जाईल मग मला कटिंगला. जॉईंट देत बसायचं नाही, ज्या वेळेला आपल्याकडून ॲडजस्ट होतं तर त्यावेळेला जॉईंट नाही दिला तरी चालते. जसं की मी तुम्हाला दाखवले, आता माझ्याकडे कपडा कमी आहे तरी पण व्यवस्थित चालू आहे काम. आता सहा इंच दंडघेर, त्याच्यामध्ये तुम्ही दोन इंच शिलाई मार्जिन ठेवा. आता मी हे जरी कमी असेल तरी पण का बरं बाही कट करते, कारण मला माहिती आहे का मला इथं उतार द्यायचा आहे. तीन इंचावर आपण उतार देऊ शकतो किंवा अडीच इंचावर पण देऊ शकतो. आता आपल्याला इथपासून दोन इंचावर, आता दोन इंचावर जर घेतला तर अशा पद्धतीने बाही कटिंग झाली एकदम सविस्तर. तर कुठेही याला काहीच प्रॉब्लेम नाही आणि काळजीपूर्वक आपल्याला कटिंग करायची. आता मी अगोदर एक बाही कटिंग करून दाखवते तुम्हाला आणि तीच बाही मी दुसऱ्या याच्यावर ठेवून पूर्ण पाच अजून राहिल्यात आपल्या त्या कटिंग करणार. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि आता जर तुम्हाला पाहू शकतात कुठेही म्हणजे कपडा कमी पडला नाही. आता आपण मधला पॉईंटला टच दिला. आता बघू शकतात का आपल्याला जर समोरचा भाग कट करता येत नाही तर त्यावेळेला ही जी आपली मार्किंग आहे इथपर्यंत घ्यायचं आहे, नंतर आपल्याला आकार असा द्यायचा आहे. तर किती सोपी पद्धत आहे. नंतर हा भाग कट करायचा आहे. ह्याच पद्धतीने मी सगळ्या बाही कट करणार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.